खूप आनंदाची बातमी म्हणजे वनसेवेच्या फॉरेस्टच्या ज्या जागा आहे त्या सुटलेल्या आहे आणि वनक्षेत्रपाल यासाठी त्या जागा आहे. खूप जोरदार माहिती देत आहे मी तुम्हाला. आणि ह्या फॉर्ममध्ये जे विद्यार्थी फॉर्म भरू शकतात त्यामध्ये इंजिनियर लोक आहे जे ऑलरेडी एम ची तयारी करतात, त्यांच्यासाठी हा चान्स आहे. आणि एक विशेष महत्वाची गोष्ट सांगतो तुम्हाला, वनसेवा जे फॉरेस्ट आहे याचा वेगळा कट ऑफ लागतो, राज्यसेवेच्या कट ऑफ मध्ये हा येत नाही. आणि एकशे चौवेचाळीस जागा म्हणजे गंमत नाहीये, खूप वर्षानंतर मोठी जाहिरात आलेली आहे. याचा स्टडी प्लॅन काय करावा लागतो, कोणकोणत्या जागा आहे, पहिले याचा काही क्रायटेरिया असतो, फिजिकल क्रायटेरिया काय असतो, तो सर्व या डिटेल या व्हिडिओमध्ये टाकणार आहे. लास्ट पर्यंत बनवून राहा, खूप जास्त फायदा आहे. एका स्ट्रोकमध्ये आपण तीन चार एक्झामची तयारी करू शकतो. सर्व सविस्तर सांगणार आहे, क्रिस्टल क्लिअर करणार आहे. तर वनसेवा फॉरेस्टसाठी काय तयारी करायला पाहिजे, कसं असायला पाहिजे, सर्व आपण डिटेल बघणार आहे. बघा सर्वात पहिले या जागा, या जागा बघा, महाराष्ट्र वनसेवा बघा इकडे तुम्हाला दिसत आहे विभाग दिसत आहे, विभाग हा पहिला विभाग आहे सामान्य प्रशासन विभाग, दुसरा आहे महसूल व वन विभाग, तिसरा आहे सार्वजनिक बांधकाम विभाग. तर महसूल जो वन विभाग आहे हा दुसरा विभाग, म्हणजे ह्या प्रत्येक विभागाचा कट ऑफ वेगवेगळा लागतो. ओके, म्हणजे महसूल वन विभागाचा कट ऑफ वेगळा लागेल, राज्यसेवेचा कट ऑफ वेगळा लागेल. म्हणजे याच्यामध्ये ज्या एकशे चौवेचाळीस जागा आहे यांचे विद्यार्थ्यांचा कट ऑफ जो पूर्व परीक्षेचा आहे तो वेगळा लागेल, मुख्य परीक्षेचा सुद्धा वेगळा लागतो. ओके, तर क्लिअर झालं, म्हणजे जागा आहे वेगळा आहे, वेगळा कट ऑफ लागतो. आता दिनांक बघा, अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी याची फॉर्म सुरू होणार आहे. फॉर्म सुरू होणं म्हणजे फॉर्म भरणं, बरोबर आहे. अर्ज सादर करायचा असेल तुम्हाला तर अठ्ठावीस मार्च, आजची आपली तारीख एकवीस मार्च आहे, अठ्ठावीस मार्चला चालू होईल, सतरा एप्रिल पर्यंत असेल. त्यानंतर तुम्ही पेमेंट जे आहे ते ऑनलाईन मोडमध्ये करा, चलन सुद्धा तुम्ही काढू शकता, पण तुम्हाला ऑनलाईनच पेमेंट करायचं आहे, या तारखेच्या आधीच करायचं सर्व सर्व. ओके, त्यानंतर बघा आता पात्रता काय आहे ते एक लक्षात घ्या. वनक्षेत्रपाल या गटासाठी तुम्ही कमीत कमी एकवीस वर्ष कंप्लीट असले पाहिजे. ओके, त्यानंतर अराखीव खुला वर्गासाठी एकवीस दिला इथे, आणि अमागासवर्गीय अनाथासाठी त्रेचाळीस त्रेचाळीस बघा तुम्ही बघू शकता इथं प्रावीण्य प्राप्त खेळाडूंसाठी त्रेचाळीस, आणि त्यानंतर माजी सैनिक आणि बानी आणि जे अल्प अल्पसेवा राजदृष्टी अधिकारी यांचे त्रेचाळीस. तुम्ही तुमच्यानुसार दिव्यांग बघा, इथं दिव्यांग फॉर्म भरू शकत नाही, म्हणून इथे दिव्यांगासाठी एज लिमिट नाही आहे, हे लक्षात ठेवायचं. म्हणजे वन क्षेत्रपालासाठी दिव्यांग विद्यार्थी फॉर्म भरू शकत नाही. आणखी काही फिजिकल क्रायटेरिया आहे तो सुद्धा आपण समजून घेऊ. ओके, त्यानंतर बघा नेक्स्ट, महाराष्ट्र वनसेवामध्ये कोणा कोण विद्यार्थी हा फॉर्म भरू शकता, हा सर्वात महत्वाचा टॉपिक आहे. तर इथे लक्षात ठेवा, मी शांततेत वाचतो, समजून घ्या. ज्यांचं ज्यांची डिग्री ही वनस्पतीशास्त्र, रसायनशास्त्र, वनशास्त्र, भूशास्त्र, गणित, भौतिकशास्त्र, सांख्यिकी, प्राणीशास्त्र, उद्यानविद्या शास्त्र, कृषीशास्त्र, कृषी अभियांत्रिकी, रसायन अभियांत्रिकी म्हणजे अभियांत्रिकी म्हणजे इंजिनिअरिंग का, कृषी, रसायन, स्थापत्य अभियांत्रिकी म्हणजे सिव्हिल, संगणक अभियांत्रिकी म्हणजे I T, ठीक आहे, विद्युत अभियांत्रिकी इलेक्ट्रिकल, इलेक्ट्रॉनिक्स अभियांत्रिकी, यंत्र अभियांत्रिकी म्हणजे मेकॅनिकल, संगणक अप्लिकेशन, संगणक विज्ञान, पर्यावरण विज्ञान, पशुवैद्यकीय विज्ञान यापैकी कोणत्याही विषयातील संविधिक विद्यापीठाची विज्ञान शाखेची पदवी किंवा म्हणजे हे तर सर्व चालते, किंवा विज्ञान शाखेव्यतिरिक्त इतर शाखेतील गणित विषयासह पदवीधर, विज्ञान शाखे अदर पण असेल पण त्यामध्ये गणित मध्ये तुम्ही पदवी मिळवली पाहिजे, गणित विषयासह पदवीधर पाहिजे तुम्ही, म्हणजे तुमच्या डिग्रीमध्ये गणित हा विषय तुम्ही घेतलेला पाहिजे. विज्ञान शाखेव्यतिरिक्त इतर शाखेतील गणित विषयासह पदवीधर उमेदवाराने विज्ञान शाखेतील उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे, हे पण लक्षात ठेवजा. म्हणजे याच्यासोबत तुम्हाला उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. त्यानंतर बघा इथे इलेक्ट्रॉनिक्स आणि टेलिकम्युनिकेशन अभियांत्रिकी तसेच संगणक विज्ञान आणि तंत्रज्ञान अभियांत्रिकी अर्हता धारण करणारे उमेदवार वनक्षेत्रपाल पदासाठी अर्ज करण्यास पात्र राहतील. म्हणजे इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन सुद्धा आलं आणि विज्ञान आणि तंत्रज्ञान अभियांत्रिकी सुद्धा यामध्ये आलेलं आहे. त्यानंतर बघा नेक्स्ट, खालील शाखेनुसार शाखेतील पदवीधर उमेदवार पदवी गणित विषय घेऊन उत्तीर्ण झाले असल्यास व उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा विज्ञान शाखेत असल्यास वनक्षेत्रपाल साठी पात्र असतील. कोण कोण मग, तर हे त्यांनी केलेलं असेल तर गणित विषयात ते बारावी पर्यंत घेतलेले असेल त्यांनी आणि शालांत परीक्षा त्यांनी घेतलेली असेल. बघा यामध्ये B E B Tech automobile engineering, B E B Tech power engineering, B E B Tech production, B E B Tech metallurgy and material, B E B Tech textile, information technology, B B instrumentation, B S C biotechnology, बघा बायोटेक्नॉलॉजी का, बी फार्मसी आणि बी टेक फूड सायन्स, तर हे सर्व विद्यार्थी फॉर्म भरू शकतात. त्यानंतर वनशास्त्र पदवी प्रवर्गाकरिता आरक्षित असलेल्या वनक्षेत्रपाल पदाकरिता वनशास्त्र पदवीधारक उमेदवार उपलब्ध न झाल्यास उपलब्ध न झाल्यास सदर परिच्छेद क्रमांक दिलाय त्यांनी सात दोन वगैरे येथील एक ते पाच मधून नमूद अर्हताधारक भरता भरण्यात येईल. तर ह्याच्यातले विद्यार्थी भरण्यात येईल, जर हे मिळालेच नाही तर वनशास्त्र पदवी बरेच वेळा भेटत नाही, तर म्हणून हे सर्व जण जे विद्यार्थी आहे हे फॉर्म भरू शकतात. आणि याचा अभ्यासक्रम हा सेम राज्यसेवेचाच आहे, याचा कट ऑफ सुद्धा वेगळा लागतो, म्हणजे राज्यसेवेपेक्षा ऑब्विसली कमीच कट ऑफ लागतो याचा नेहमी. तर आतापासून तुम्ही याची स्ट्रॅटेजी बनवू शकता. सहा महिने वेळ आपल्याला, अठ्ठावीस सप्टेंबरला आपली एक्झाम आहे. ओके, किती सप्टेंबरला? अठ्ठावीस. मी दाखवलं नाही तुम्हाला, हे आपली एक्झाम अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला होणार आहे. आता आपला मार्च महिना चालू आहे, सहा महिने साडेसहा महिने तुम्हाला मिळतात. एक प्रॉपर स्ट्रॅटेजीने जर गेलो तर आरामात आपण करू शकतो. आता याच्यामध्ये बघा महाराष्ट्र वनसेवा परीक्षेमध्ये जे तुम्हाला काही क्रायटेरिया दिलाय फिजिकल, तो कोणता आहे, तर याच्यामध्ये पुरुष उमेदवाराकरिता आणि महिला उमेदवाराकरिता. तर पुरुष उमेदवाराकरिता अनुसूचित जमाती व्यतिरिक्त म्हटलंय अन्य उमेदवार, म्हणजे अनुसूचित जमाती सोडून जेवढे पण आहे त्यांच्यासाठी उंची एकशे त्रेसष्ट सेंटीमीटर लागेल तुम्हाला कमीत कमी, छाती न फुगवता एकोणऐंशी सेंटीमीटर, फुगवण्याची क्षमता न फुगवलेली छाती व फुगवलेली छाती यामधील फरक पाच सेंटीमीटरपेक्षा कमी नसावा. ठीक आहे, हे दिलेलं आहे. त्यानंतर बघा महिलांसाठी कमीत कमी उंची एकशे पन्नास सेंटीमीटर आहे. ओके, अनुसूचित जमातीतील प्रवर्गातील उमेदवार, आता अनुसूचित जमाती मधले उमेदवार त्यांना कोणते कोणता क्रायटेरिया, तर त्यांची उंची झालेली आहे एकशे बावन्न पॉईंट पाच सेंटीमीटर, न फुगवता एकोणऐंशी सेंटीमीटर कमीत कमी, आणि फुगवण्याची क्षमता न फुगवलेले छाती व फुगवलेली छाती यातील फरक जो आहे तो पाच सेंटीमीटर आहे. आणि मुलींसाठी सुद्धा उंची जी आहे ते एकशे पंचेचाळीस सेंटीमीटर सांगितले आहे. हे अनुसूचित जमातीतील, अनुसूचित जमाती व्यतिरिक्त जेवढे पण आहेत त्यांना वरच्या क्रायटेरिया फॉलो करावा लागेल. आणि कम दृष्टी म्हणजे डोळ्याचं सुधारणेनंतर म्हणजे आफ्टर करेक्शन प्लस Four point zero zero O D सह प्रत्येक डोळ्याची दृष्टी तीक्ष्णता म्हणजे व्हिज्युअल ॲक्युटी सिक्स सहा बाय सहा असावी. बाह्य डोळ्यावर कोणताही रोग संक्रमण झालेले नसावे किंवा तिरळेपणा नसावा. हे सर्व त्यांना लागू आहे. वनक्षेत्रपाल गट ब पुरुष व महिला उमेदवारांनी उमेदवारांची अनुक्रमे पंचवीस किलोमीटर म्हणजे पुरुषांसाठी पंचवीस किलोमीटर व सोळा किलोमीटर हे स्त्रियांसाठी अंतर चार तासात चालून पूर्ण करण्याची शारीरिक क्षमता असणे आवश्यक आहे. म्हणजे चार तास तुम्हाला मिळणार, चार तासामध्ये तुम्हाला फिजिकल पण क्रायटेरिया यांचा फॉलो करावा लागेल. पंचवीस किलोमीटर पुरुष आणि स्त्री सोळा किलोमीटर चालावं लागेल तुम्हाला. ठीक आहे. त्यानंतर बघा हे जे एकशे चौवेचाळीस पद आहे हे कोणत्या कोणत्या कॅटेगरीमध्ये किती आहे, ओपन मध्ये किती आहे, ओबीसी मध्ये किती आहे, व्हीजीएनटी है ना, एनटी मध्ये किती आहे, हे सगळं तुम्हाला इथे दिसेल. आणि एकूण वन फोर्टी फोर तुमचे काय आहे पोस्ट आहे. खूप गोल्डन चान्स आहे, हा पुन्हा येत नाही, खूप मोठा जागा आहे. आणि याचं मेन्सचं पण स्ट्रक्चर सांगतो, syllabus सांगतो, पूर्ण सांगतो, सर्व सांगतो. बघा याचा पहिले पेमेंट, तर यावर्षी बघा महाराष्ट्र वनसेवेमध्ये सहाय्यक वनरक्षक याच्या गट अ चे पोस्टिंग निघाले नाहीये, वनक्षेत्रपालच्या जागा निघाल्या गट ब च्या. ते हे एस फिफ्टीन मध्ये जाते. याचे तुम्हाला स्टार्टिंग पेमेंट जे राहते एकेचाळीस हजार आठशे ते एक लाख बत्तीस हजार तीनशे एवढं तुम्हाला पेमेंट अधिक महागाई भत्ता व नियमाप्रमाणे देय व इतर भत्ते सुद्धा मिळतात. महाराष्ट्रात कुठेही पण इथे तुम्हाला पोस्टिंग मिळेल. आणि ज्येष्ठता व पात्रतेनुसार महाराष्ट्र वनसेवेतील वरिष्ठ पदावर तुमचं प्रमोशन होणार आहे हे पोस्ट मिळाल्यानंतर. तर हे लक्षात ठेवा, याचं पेमेंट सुद्धा खूप चांगलं असते. क्लास टू ची पोस्ट आहे ही, वन सहाय्यक वनसंरक्षक याच्या वरची पोस्ट असते, ती यावर्षी निघाली नाहीये. ओके, त्यानंतर वनक्षेत्रपाल बघा यासाठी इथं क्लिअर केलेलं आहे दिव्यांग उमेदवार पात्र नाही. ठीक आहे, तर दिव्यांग उमेदवारांना हा फॉर्म भरता येणार नाही. त्यानंतर बघा याची पूर्व परीक्षा ही राज्यसेवेची जी पूर्व परीक्षा आहे तोच अभ्यासक्रम आहे, त्याची ऑलरेडी आपण बॅच चालू केलेली आहे काही दिवसापूर्वीच. त्यामध्ये एआरटीओ असो, त्यानंतर राज्यसेवा विद्यार्थी असो किंवा वनसेवेचे विद्यार्थी असो, तर हे सर्वांनी आपल्याकडे और किंवा सिव्हिलचे असो ऑलरेडी क्लास चालू केलेला आहे. खूप जोरदार आपण हे पूर्ण फोकसिंग बॅच केली आहे, बेसिकची बॅच आहे. जे सर्व विद्यार्थी राज्यसेवेचा फॉर्म भरणार आहे, जे मी सांगितलेली पात्रता आहे त्यामध्ये होत असेल तर हा फॉर्मला सुद्धा तुम्हाला टिक करायचा आहे. तर पेपर वन दोनशे गुणांचा असतो, पेपर टू सुद्धा दोनशे गुणांचा असतो. जो पहिला पेपर असतो तो जीएसचा पेपर असतो, त्याच्यामध्ये तुम्हाला स्कोर करावा लागतो. पेपर टू जो असतो दोनशे गुणांचा हा सीसॅट म्हणून ओळखला जातो. या सीसॅट मध्ये तुम्हाला thirty three percent qualifying mark काढावा लागते. ओके, आणि निगेटिव्ह गुण जे आहे ते एकात चार आहे. एक प्रश्न जर चार प्रश्न जर चुकले तर एका प्रश्नाचे तुमचे गुण वजा होतात, म्हणजे वन फोर्थ निगेटिव्ह तुम्हाला माहिती आहे. तर अभ्यासक्रम हा स्क्रीनशॉट काढून घ्या, एकदम सिंपल अभ्यासक्रम नाही आहे. इथं दाखवला आहे फक्त सात पॉईंट, पण तुम्हाला खूप डेप्थमध्ये अभ्यास करावा लागतो राज्यसेवेच्या लेवलचा. यामध्ये पहिला, दुसरा, तिसरा असे एकूण सात पॉईंट आहे. History, geography, polity, economics, science, current आणि त्यानंतर तुम्हाला हिस्ट्रीमध्ये सुद्धा अँसेंट आणि मिडवल पण करावं लागते. जॉग्राफीमध्ये सुद्धा तुम्हाला वर्ल्ड जॉग्राफी आणि फिजिकल जॉग्राफी चांगल्या प्रकारे करावं लागते. पर्यावरण थोडंसं यामध्ये येते. तर ऑलरेडी आपण हे सर्व सर्व चालू केलेलं आहे. त्यानंतर पेपर दोन मध्ये तुम्हाला सांगितलं की यामध्ये पॅसेज येतात, डिसिजन मेकिंगचे काही प्रश्न येतात आणि मॅथ रिझनिंग येते. तर हा फक्त याच्यामध्ये दोनशे पैकी सहासष्ट पॉईंट सहासष्ट एवढे गुण मिळवा लागते, म्हणजे थर्टी थ्री पर्सेंट एवढे गुण प्राप्त करावे लागते. म्हणजे हा क्वालिफाईंग आहे, म्हणजे सदुसष्ट मार्क तुम्हाला काढावं लागते. जेव्हा कुठे तुमचा पेपर वन जो आहे पूर्व परीक्षेचा तो चेक केला जातो आणि तो चेक करून तुमचा कट ऑफ लागतो आणि तुम्ही मेन्सला जातात. मेन्सचा स्ट्रक्चर बघा याचं वेगळं आहे, राज्यसेवेसारखं मेन्सचं स्ट्रक्चर नाही आहे. यामध्ये तुम्हाला पूर्व परीक्षा लेखी परीक्षा असते चारशे गुणांची, दोन पेपर असतात मुख्य परीक्षेला. त्यानंतर मुलाखत याची फक्त पन्नास गुणांची आहे आणि एकूण गुण चारशे पन्नास पैकी तुमचं काय होणार आहे, सिलेक्शन होणार आहे. पूर्व परीक्षा ही ऑब्जेक्टिव्ह होती, मुख्य परीक्षा ही वर्णनात्मक आहे, तुम्हाला लिहा लागणार आहे. इथं दोन पेपर चूज करावा लागणार आहे. पेपर कोणते चूज करावे लागते ते पण तुम्हाला एकदा सांगून देतो मी, एक सेकंद, <clears throat> ठीक आहे, एक सेकंद. बघा, वैकल्पिक विषय जो आहे तो दोनशे गुणांचा असतो, दोनशे दोनशे चारशे. इंग्रजी माध्यमामध्ये हा पेपर तुम्हाला लिहावा लागेल, मराठीमध्ये लिहिता येणार नाही. तीन तीन तास त्यासाठी तुम्हाला देण्यात येणार आहे. तर तुम्ही कुठले कुठले घेऊ शकता दोन विषय ते सांगतो तुम्हाला. बघा, इथे एकूण चौदा विषय दिलेले आहे त्यांनी. तर चौदाचे चौदा विषयापैकी ॲग्रिकल्चर, ॲग्रिकल्चर इंजिनिअरिंग, ॲनिमल हे बॉटनी, केमिकल तुम्ही वाचू शकताय, ठीक आहे. पण एक इथं कंडिशन आहे चौदा मध्ये, ठीक आहे. मेकॅनिकल मेकॅनिकल इंजिनिअरिंग सुद्धा आहे, फिजिक्स सुद्धा आहे, स्टॅटिस्टिक्स सुद्धा आहे. यामध्ये सुद्धा तुम्ही कोणते घ्यायचे आहे बघा, काय क्रायटेरिया दिलाय. Provided that candidate will not be allowed to offer the following combination of subject. म्हणजे तुम्ही हे जे वरते चौदा सब्जेक्ट आहे यामधले मग कोणी म्हणे सर आम्ही ॲग्रिकल्चर करतो, आम्ही हे दोन ॲग्रिकल्चर ॲग्रिकल्चर घेतो, तर असं होऊ शकत नाही, ठीक आहे. <coughs> त्यांनी काय क्लिअर केलेलं आहे की इथे एक नोट लिहून दिली आपल्याला की ॲग्रिकल्चर सोबत म्हणजे ॲग्रिकल्चर ॲग्रिकल्चर ॲग्रिकल्चर, तर ॲग्रिकल्चर इंजिनिअरिंग तुम्ही घेऊ शकत नाही, किंवा ॲग्रिकल्चर इंजिनिअरिंग घेतलं तर ॲग्रिकल्चर घेऊ शकत नाही. ॲग्रिकल्चर सोबत तुम्ही ॲनिमली ॲनिमल हजबंडरी जे आहे किंवा वेटरनरी सायन्स हे घेऊ शकत नाही, किंवा हे जर घेतलं तर हे घेऊ शकत नाही. ॲग्रिकल्चर तुम्ही फॉरेस्ट्री सुद्धा घेऊ शकत नाही. म्हणजे हे जर तीन घेतले तर तुम्हाला अल्टरनेट त्याला वेगळं घ्यायला लागेल. केमिस्ट्री सोबत केमिकल इंजिनिअरिंग घेता येणार नाही, किंवा केमिकल इंजिनिअरिंग सोबत केमिस्ट्री घेता येणार नाही, मॅथमॅटिक्स सोबत स्टॅटिस्टिक घेणार नाही येणार नाही, किंवा स्टॅटिस्टिक्स सोबत मॅथमॅटिक्स घेता येणार नाही, किंवा इंजिनिअरिंगचे बाकी सब्जेक्ट आहे जसं agriculture engineering, chemical engineering, civil engineering, mechanical engineering, not more than one subject. तर यातला तुम्हाला कोणताही एकच घेता येईल, तर इंजिनिअरिंगच्या सोबत इंजिनिअरिंग तुम्हाला घेता येणार नाही. तर चूज करताना व्यवस्थित चूज करायचं आहे. आणि हे कसं चूज करायचं हे आपण पुढे याचा तुम्हाला डिटेल सांगतो. जसं बघा, इथं तुम्ही समजा एक्झाम्पल देताय की तुम्ही समजा ॲग्रिकल्चरचा एक घेतला टॉपिक, तर तुम्हाला ॲग्रिकल्चर सोबत जे येत नाही ते सोडून तुम्हाला मग एक तर तुम्ही हे घेऊ शकता, मॅथमॅटिक्स घेऊ शकता, मेकॅनिकल इंजिनिअरिंग घेऊ शकता, किंवा इकडे बॉटनी घेऊ शकता, तर अदर आहे. तर मी तुम्हाला तो syllabus दाखवतो. syllabus आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची, आपल्या टेलिग्राम ग्रुपची आणि आपल्या ॲपची लिंक टाकलेली आहे, त्याच्यावर मी सगळं सेंड करत आहे. आपले टार्गेट सुद्धा क्लासमधले चालू झालेले आहे. प्रत्येक टार्गेट येणाऱ्या सोमवारपासून आपण स्पेसिफिक राज्यसेवेसाठी एक आणखी टार्गेट ग्रुप चालू करणार आहे. पेपर कसा सॉल्व्ह करायचा याच्यावर मी लवकरच व्हिडिओ सॉरी पेपर भेटल्यापेक्षा पूर्ण प्लॅनिंग कसं काढायचं, ह्या सहा महिन्यामध्ये कसं स्वतःला झोकून द्यायचं, कसं प्लॅन बनवायचा, फॉरेस्टसाठी असो किंवा एएमव्हीआय साठी असो किंवा राज्यसेवेसाठी असो, कारण की हे वर्णनात्मक आता पेपर जो आहे तो आपला पूर्ण चेंज पॅटर्न झालाय, डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न झालाय, तर त्याच्यासाठी कसं करायचं सर्व डिटेल घेऊन येतो. मी दोन वर्षाआधी जेव्हा दोन हजार तेवीस होता तेव्हा मी मेन्सचे सुद्धा पूर्ण पेपर काढले, तो व्हिडिओ पण कोणी बघितलेला नाहीये. तेव्हा युपीएससीचं पॅटर्न कसं असते, काय असते, सर्व मी ऑलरेडी सांगितलेलं आहे. बट असो, आता आपल्याला वेळ आता आली आहे दोन हजार पंचवीसला, तर आपण सर्व रिडिझाईन करू सर्व स्ट्रक्चर. आणि हे जे मी सांगितलेलं आहे हे लक्षात ठेवायचं, वनसेवेसारखी पोस्ट नाही आहे. दोन तीन एक्झामची स्ट्रॅटेजी तुम्ही आताच बनवू शकता. आणि याचा syllabus कसा आहे हा मी तुम्हाला दाखवलेला आहे. मेन्सच्या पेक्षा पूर्व परीक्षेवर फोकस करा. मेन्सला आपण हळूहळू करून घेऊ, कारण की सध्या आपल्याला प्रीची पण तयारी झाली नाही. प्री मधलेच काही टॉपिक तुम्हाला मेन्समध्ये भेटतात, ठीक आहे, मेन्समध्ये भेटतात प्रीचे टॉपिक. तर प्रीची तयारीला लागा, पर्यावरण वगैरे इथं टॉपिक तुम्हाला खूप काही भेटतात. तुम्हाला सिलेबसमध्ये मी एकदम क्लासमध्ये डिटेलमध्ये सांगून देईल. तर आता आपण थांबूया. व्हिडिओच्या खाली तुम्हाला कमेंट करायची आहे, काही विषय तुम्हाला समजला नसेल, काही क्युरीज असेल, हा फॉर्म सर्वांनी भरून घ्या जे जे क्वालिफाय होतात त्यांनी, आणि काही असेल तर कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.